नमस्कार मित्रांनो, श्री महालक्ष्मी यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान आयोजित करण्यात आलेले आहे. रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी मैदानाचे ठिकाण असणार आहे नवीन पालखी मैदान, पुरंदावडे, सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर मित्रांनो, या मैदानातील बक्षिसाचे स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे 71,000 रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस असणार आहे 51,000 रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस असणार आहे 31,000 रुपये, चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस असणार आहे 21,000 रुपये, पंचम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे 15,000 रुपये, त्याचबरोबर सहाव्या क्रमांकाचे बक्षीस असणार आहे 11,000 रुपये आणि सातव्या क्रमांकाचे बक्षीस असणार आहे 7,000 रुपये. तर मित्रांनो, एवढं सगळं असून सुद्धा प्रवेश फी असणार आहे फक्त आणि फक्त 800 रुपये. तर मित्रांनो, या बैलगाडी मैदानाचे आयोजक पैलवान श्री विठ्ठल तात्या अर्जुन आणि त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ पुरंदावडे, सदाशिवनगर. तर माझी सर्व बैलगाडी मालकांना एकच विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी व लवकरात लवकर आपली ऑनलाईन नोंद करून घ्यावी. धन्यवाद.